देवाधिदेवा
कृपाळुवादी केशवा
महानंदा महानुभवा
सदा शिवा सहजरू.
आता विश्वात्मके देवी हे नेवाग्यज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहू जो जे वांछिल तो ते लाहो वर्षक सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता सदा कल्पतरूंचे आरो चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे आर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो नीती.